तर बिहारमधील निराशाजनक कामगिरीनंतर काँग्रेसची आता महत्त्वाची बैठक होतीये. Mallikarjun Kharge यांच्या निवासस्थानी त्यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राहुल गांधी, के सी वेणुगोपाल, अजय माकन या बैठकीला हजर राहणार आहेत. बिहारमधील काँग्रेसच्या कामगिरीबद्दल आता सविस्तर आढावा घेतला जाणार आहे. तर बिहारमधील निराशाजनक कामगिरीनंतर आता काँग्रेसची महत्त्वाची बैठक होतीये. Mallikarjun Kharge यांच्या निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय आणि प्रामुख्यानं राहुल गांधी, के सी वेणुगोपाल, अजय माकन या बैठकीला हजर राहणार आहेत. बिहारमधील काँग्रेसची जी कामगिरी होती त्या संदर्भात सविस्तर आढावा घेतला जाईल. रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घ्यात. रामराजे, आज महत्त्वाची बैठक काँग्रेसची होतीये, अजेंडा काय?
अजेंडा सध्यामध्ये काल बिहारच्या निवडणुकीचे निकाल आले आणि निकालामध्ये काँग्रेसनं सपाटून मार खाल्ल्याचं दिसून आलेलं आहे. काँग्रेसची एवढी अवस्था का झाली आणि बिहारमध्ये काँग्रेस कुठे कमी पडले या निकालाच्या संदर्भामध्ये ही बैठक आहे. साधारणतः आढावा घेतला जाणार आहे पूर्ण या बैठकीमध्ये बिहारची निवडणूक, त्याचबरोबर पक्षाने कशा पद्धतीने लढवली, पक्षाचे मुद्दे कोणते होते, ह्या सगळेच आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं कामकाज, स्थानिक नेत्यांनी किती काम केलेलं आहे, या सगळ्याच गोष्टीचा आढावा घेतला जाणार आहे. आणि त्याचसोबत एस I आरचा जो मुद्दा आहे तो यापुढे कसा पुढे घेऊन जायचा आहे, कारण बिहारच्या निवडणुकीमध्ये एस I आरचा मुद्दा जो आहे तो जास्त चाललेला दिसला नाही आणि त्यावरून भाजपच्या नेत्यांनी सुद्धा टीका केलेली आहे.
बरोबर,
तर यापुढे सुद्धा हा मुद्दा कसा आणि रणनीती करून कसा पुढे न्यायचा आहे यावर ही बैठक आहे.
निश्चित. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर बिहारमध्ये इंडिया आघाडीच्या पराभवानंतर शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी काँग्रेसला घरचा आहेर दिला. तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करण्यास विलंब झाला आणि त्यामुळे काँग्रेस आणि आरजेडीने चुका केल्या असं विधान त्यांनी केलंय.